I C D S anganwadi मुख्यसेविका या पदासाठी तयारी करणाऱ्या सर्व फिमेल कॅन्डिडेट्सना माझा नमस्कार. तुम्हा सर्वांसाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे. ती बातमी म्हणजे I C D S anganwadi मुख्य मुख्यसेविका किंवा supervisor या पदाचा जी एक्झाम होणार आहे त्याचं प्रसिद्ध वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर ते आपण बघूयात. सदर संवर्गाची सरळ सेवा भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने कॉम्प्युटर बेस वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, नंतर आठ दिवसाचा गॅप असेल, दिनांक बारा बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, नंतर दोन दिवसाचा गॅप असेल आणि नंतर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, नंतर शेवट शेवटी दोन मार्च दोन हजार दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी एकात्मिक बाल विकास सेवा योजना व टी सी एस कंपनीमार्फत विविध परीक्षा केंद्रावर वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. सदर ऑनलाईन परीक्षेचे सविस्तर वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे, तर ते बघूयात आपण. आता ही जी supervisor हे जे पोस्ट आहे, ज्याला आपण पर्यवेक्षिका किंवा मुख्यसेविका म्हणतो, ह्या पदासाठी एकूण चौदा शिफ्टमध्ये ही परीक्षा होणार आहे आणि प्रत्येक पेपरचा कालावधी हा नव्वद मिनिटाचा असेल, एकूण नव्वद दीड तासाचा. तर पहिली श पहिला पेपर हा चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते साडेदहा दरम्यान पहिल्या शिफ्टमध्ये होईल. नंतर आठ दिवसाचा गॅप असेल आणि बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तीन शिफ्ट होतील. पहिली शिफ्ट सकाळी नऊ ते साडेदहा दरम्यान, दुसरी शिफ्ट दुपारी साडेबारा ते दोन दरम्यान, तिसरी शिफ्ट सायंकाळी चार ते सायंकाळी साडेपाच दरम्यान. नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तीन शिफ्टमध्ये आणखी परत पेपर होतील. पहिली शिफ्ट असेल सकाळी नऊ ते साडेदहा दरम्यान, दुसरी शिफ्ट असेल दुपारी साडेबारा ते दोन दरम्यान, तिसरी शिफ्ट असेल सायंकाळी चार ते साडेपाच दरम्यान. परत दोन दिवसाचा गॅप असेल चोवीस फेब्रुवारी आणि पंचवीस फेब्रुवारीचा आणि परत सव्वीस फेब्रुवारीला पहिली शिफ्ट ही सकाळी नऊ ते साडेदहा दरम्यान होईल, दुसरी शिफ्ट दुपारी साडेबारा ते दोन दरम्यान होईल आणि तिसरी शिफ्ट ही चार ते साडेपाच दरम्यान होईल. नंतर सत्तावीस फेब्रुवारीला सत्तावीस फेब्रुवारीला पहिली शिफ्ट ही सकाळी नऊ ते साडेदहा दरम्यान होईल, दुसरी शिफ्ट ही दुपारी साडेबारा ते दोन दरम्यान होईल आणि तिसरी शिफ्ट ही चार ते साडेपाच दरम्यान होईल. आणि शेवटची शिफ्ट जी चौदावी शिफ्ट असेल ती दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते साडेदहा दरम्यान होईल. अशा प्रकारे तुमचे महिला बालविकास sorry I C D S anganwadi मुख्यसेविका किंवा पर्यवेक्षिका किंवा supervisor या पदाचा चौदा शिफ्टमध्ये पेपर होतील एकूण. आता उमेदवारांना दिनांक उमेदवारांना दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून प्रवेश प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट ऑनलाईन पद्धतीने W W dot I C D S dot G O V dot in या संकेतस्थळावर म्हणजे वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येणार असून सदर प्रवेशपत्रामध्ये परीक्षेचे वेळ व तारीख, परीक्षा केंद्र, सूचना व इतर महत्त्वाच्या आवश्यक माहितीचा समावेश असेल.
तर ही खूप महत्त्वाची महत्त्वाच्या पदाचा पेपर आहे, ज्यामध्ये फक्त फिमेल कॅन्डिडेट्स असणार आहेत आणि वेतनश्रेणी या पदाचा असेल एस थर्टीन, म्हणजेच बेसिक पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे दरम्यान असेल. याचाच अर्थ होतो तुमचा पहिला पगार, ग्रॉस सॅलरी पहिल्या पगाराचा जो म्हणजे एकूण सॅलरी किती असेल, जवळपास सत्तर हजारच्या जवळपास असेल आणि इन हँड सॅलरी पहिला पगार तुमचा छप्पन हजारच्या जवळपास असेल. एवढं महत्त्वाचं पद असेल आणि नागरी ठिकाणी तुमची नियुक्ती असेल, म्हणजे शहरी भागामध्ये तुमचं तुमचं जॉबचं ठिकाण असेल. वेळ फार कमी आहे. पहिला पेपर चौदा तारखेला होईल. त्या दिवशी एकच पेपर, एका शिफ्टमध्ये एकच पेपर होईल. नंतर आठ दिवसाचा गॅप आहे. नंतर बावीस तारखेपासून ते तेवीस तारखेला पेपर होतील, प्रत्येकी तीन शिफ्ट होतील. नंतर दोन दिवसाचा गॅप आणि परत सव्वीस सत्तावीस या दोन दिवशी पेपर होतील. परत आणखी काही दिवसाचा गॅप आणि दोन मार्चला एकच शिफ्ट असेल शेवटची, ती होईल. तर या येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.